बघा, लक्ष द्या इकडं. या माळेत एकूण किती मणी आहेत? दहा. बघा, आता ही एक झाली माळ तयार हा दहाची. माळेत, या माळेत चाळीस, याच्यामध्ये पन्नास. किती झाले? पन्नास झाले. म्हणजे एकूण मणी किती झाले? पन्नास. बघा, आता हा टाकतोय, ही माळ आहे, एक झाली साठ, सत्तर, अरे इकडे ऐंशी. थांबा आता, हे किती झाले? नव्वद, शंभर. काय झाले? शंभर. हे काय झाले? शंभर. आता या सगळ्या माळ्यांमध्ये एकूण मणी किती आहे? सर्व माळ्यांचे मणी मिळून शंभर. काय झाले? शंभर. आणि माळा किती आहे ते? दहा. म्हणजे दहा शतक, दहा दशक म्हणजेच किती? एक शतक. दहा दशक म्हणजेच किती? मग आता आपल्याला काय करायचंय? या दहा शतक जी आहे, आपल्याला गणित विषयामध्ये शतकांची ओळख करून घ्यायची आहे. तर शतक या संख्येला, हे वाजू नको, शतक या संख्येला वेगवेगळी नावं आहेत. शतक या संख्येला काय आहे? वेगवेगळी नावं आहेत. त्या ती नावं आपल्याला आता शिकायची आहे. काय करायची आहेत आपल्याला? ती नावं शिकायची आहेत. माझ्याकडून आता फक्त एकच नाव आपल्याला कळलं की दहा मणी, दहा मण्यांची एक माळ, अशा आपण दहा मणी माळा तयार केल्या म्हणजे दहा दशक झाले. दहा दशक म्हणजेच एक शतक, एक शतक. तसंच आता ही झाली तीन अंकी संख्या. ही काय झाली? तीन अंकी संख्या. बघा,
दहा दश दशक दहा दशक म्हणजे
दहा मणी, दहा, हा,
दहा दशक म्हणजे शंभर. दहा मणी दहा मणी दहा मणी म्हणजे एक दशक.
वीस मणी,
वीस मणी म्हणजे दोन दशक.
तीस, तीस मणी,
ती तीस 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 मणी तीस मणी म्हणजे तीन दशक.
तीन दशक,
चार चार मणी म्हणजे चार दशक. पन्नास मणी म्हणजे पाच दशक. साठ मणी म्हणजे साठ दशक. साठ
सत्तर मणी सात दशक,
ऐंशी मणी म्हणजे आठ दशक.
नव्वद मणी म्हणजे नऊ नऊ दशक. म्हणजे दहा शंभर दशक. मणी म्हणजे
शंभर मणी म्हणजे एक शतक म्हण.
शंभर मणी म्हणजे एक शतक.
हा.
कांड्यांचा एक दशक. वीस कांड्यांचा दोन दशक. तीस कांड्यांचा तीन दशक. चार कांड्यांचा चाळीस कांड्यांचा चार दशक. पन्नास दशकांचा पाच कांड्यांचा पाच दशक.
पन्नास कांड्या दशक. हा.
साठ साठ कांड्यांचा सहा दशक. सात काड्यांचा सत्तर दशक.
सत्तर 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 कांड्यांचा
सत्तर कांड्यांचा सात दशक.
सात दशक. आ आ हा ऐंशी बरोबर.
ऐंशी ऐंशी काड्यांचा आठ दशक.
तुझ्याकडे दे ना, नव्वद कुणाकडे आहे? हा, तुझ्याकडे
नऊ नव्वद काड्या म्हणजे नऊ दशक.
नव्वद काड्या. शंभर काड्या म्हणजे
शंभर काड्या म्हणजे एकशे एकशे
शेकडा. हा, एकशे बरोबर आहे म्हण. हा, शंभर काड्या म्हणजे एकशे.
शंभर काड्या म्हणजे एकशे. मी एक शतक धावा काढला.
काढ
माझ्याकडे शंभर मण्यांची एक माळ आहे. जर ती मी डब्यात टाकली तर डब्यात एक शतक झाला.
डब्यात एक. ही नोट कितीची आहे? बघा आता मी हिला ही एक नोट दिली. हा, ही नोट सांगा, ती हिला दिली. ही नोट कितीची आहे? मी ती पण देऊन टाकली. आता ही सांगा, उभं राहायचं. वीसची आहे ही नोट, ती पण आता मी दिलेली आहे. आता यांच्याकडे किती पैसे झाले आपण बघूया. सांग, वीस.
वीस, वीस,
तुझे मिळून बेरीज करायची.
चाळीस, चाळीस, साठ, ऐंशी, शंभर,
चाळीस, साठ, शंभर. बघा आता किती सांगितले त्यांनी? शंभर. ही नोट कितीची आहे रे?
शंभर, शंभर.
शंभर. सांग, वीसच्या पाच नोटा सांग.
वीसच्या पाच नोटा मिळून शंभर झाले.
वीसच्या पाच नोटा मिळून शंभर झाले.
पाच नोटा मिळून शंभर झाले.
दाखवतो, तू दाखव.
वीसच्या पाच नोटा मिळून शंभर झाले. वीसच्या पाच नोटा म्हणजे शंभर झाले.
एक शतक पूर्ण झाले.
चाणक्याने शतक धावा काढल्या. चाणक्याने काय केल्या? शतक धावा काढल्या. यांचे मणी किती होते? शंभर. मणी किती होते? शंभर. मग तेव्हा सुद्धा आपला एक शतक पूर्ण झाला. एक शतक म्हणजेच किती झाले? शंभर एकक. म्हणजे त्या बरणीत किती एकक मणी आहेत? या बरणीत किती एकक मणी आहेत? शंभर. शंभर एकक मणी आहेत. मग शंभर एकक म्हणजेच किती? एक शतक पूर्ण झाला. एक शतक पूर्ण झाला. दुसरं काय सांगितलं बघा, त्या मगाच्या काड्या होत्या का नाही काड्या आलेले. यात काय दिलं पहिल्या मुलाने आपल्याला? यात शंभर मणी गाठलेले. मग शंभर मणी म्हणजे शंभर एकक. शंभर मणी म्हणजे काय झालं? शंभर एकक. मग शंभर एकक म्हणजेच किती? तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. शंभर एकक म्हणजे किती?
एक शतक.
एक शतक. शंभर एकक म्हणजे किती? एक शतक. आता हा सुद्धा गट्टा आहे बघा, शंभर म्हणजे ह्या शंभर कांड्या म्हणजे सुद्धा काय झाला? एक शेकडा. दुसरं नाव काय आलं? एक शेकडा. एक शेकडा. आपण एक काय म्हणलं इथं? शतक. नंतर काय म्हणलं? शेकडा. आणि परत दुसरं नाव आलेलं आहे एकशे. म्हणजे शंभर या नावाला किती नाव आले? शतक, शेकडा आणि एकशे. आपण व्यवहारात वापरताना एकशे वापरतो. समजा माझ्याकडे एक पाच शंभरची नोट असेल आणि दुसरी पाचशेची नोट असेल तर आपण काय व्यवहारात वापरतो? पाचशे. म्हणून आपल्याला याचा सुद्धा वापर करायचा आहे. शतक कधी वापरतो आपण? इथं शिकताना आपल्याला शतकाचा वापर केला जातो. तो काय म्हटला? मी शतक धावा काढल्या, म्हणजे शतकाचा आपल्याला वापर करावा लागतो, एकशेचा वापर करावा लागतो. आणि काही जण शेकड्यामध्ये सुद्धा म्हणतात. बघा, बाजारात गेल्यानंतर आंबे कसे आहेत तर तो काय म्हणतो विक्रेता? काय म्हणतो? एक शेकडा पाचशे रुपयाला. एक शेकडा पाचशे रुपयाला. शेकडा म्हणजे किती मग?
शंभर.
शंभर. शतक म्हणजे किती?
शंभर.
शंभर. आणि एकशे म्हणजे झाले ना? झाले ना? चार. झाले ना मगाशी?
शंभर.
काय क
तीस, चाळीस, साठ,
नाही नाही, ते दहा जणांचा गट.